नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचं टायटल तर तुम्ही बघितलंय, मला तुम्ही रेग्युलर ओळखतात. मी टोमॅटो प्लॉटवर कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ टाकतो, कंटिन्यू तुम्हाला अपडेट देतो, मार्केट काय राहील. त्यानंतर जर बघितलं आपण तर पिकाला कोणकोणत्या वेळी काय काय गेलं पाहिजे, भाजीपाला पिकामधील पूर्णपणे व्हिडिओ तुम्ही बघता, पूर्ण सपोर्ट करता, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि मी 100% जे काही आपले रजिस्टर प्लॉट आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला द्यायचं काम करतो. जर तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शन, योग्य सल्ला, योग्य नियोजन घ्यायचं असेल, खाली दिलेल्या ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा आणि परिपूर्ण मार्गदर्शन घ्या. मी उल्लेख करतोय परिपूर्ण मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुमच्या ज्या काही प्लॉटमधील समस्या असतील किंवा डम्पिंगचा प्रॉब्लेम असेल, सर फुटवाच होत नाही आहे, सर फुलकळीच लागत नाही, हे जे काही प्रॉब्लेम आहे याच्यावर संपूर्ण आपल्याकडं सोल्युशन आहे मित्रांनो, आणि संपूर्ण किटच येतं आपलं ते. सर्वात महत्त्वाचं जर बघितलं आपण तर आत्ता मी आलेलो आहे आमच्या घरचा प्लॉट आहे हा मित्रांनो. प्लॉट सगळ्यात महत्त्वाचं मी घरच्या प्लॉटवर का व्हिडिओ घेतोय आज? सगळ्यात महत्त्वाचं भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, सर तुम्ही आज एवढे प्लॉट बनवता, एवढ्या सगळ्या काही गोष्टी, पण तुमचा घरचा स्वतःचा प्लॉट आहे का? आहे मित्रांनो, 1 एकर आहे आणि याचे दिवसेंदिवस अपडेट मी इंस्टाग्रामवर देत असतो. त्याच्यासाठी आपला ID आहे ॲग्री खुशाल SK. इंस्टाग्रामला आपल्याला साधारण 1 लाखाच्या आसपास शेतकरी जॉईन आहे आत्ता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे काही मिलियनमध्ये व्हिडिओ जातात, भरपूर लोकांचा सपोर्ट मिळतोय, खूप महत्त्वाचं आणि सगळ्यांचाच एकच आहे, प्रत्येकजण माझी ट्रीटमेंट घेतल्यानंतर एकच बोलतो, आमच्या जिंदगीत असा प्लॉट पाहिला नाही. तर ते देण्यासाठी मी इथं बसलेलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ते ऑफिसमधून पण देतो आणि तो फील्डवरून पण देतो. आता सगळ्यात महत्त्वाचं बघताना आज झाड झालेलं आहे 4 दिवस लावून, 4 दिवसामध्ये रिझल्ट बघा. आता तुम्ही जर बघितली कंडिशन, थोडा कॅमेरा जवळ घ्या. आता जर बघितलं आपण, हे 4 दिवसाचं झाड आहे, उपटतं उपटत नाही. आता तुम्हीच बघा 4 दिवसामध्ये किती मुळ्या निघालेल्या आहे. ही कंडिशन जर बघितली 4 दिवसात, आता कंडिशन बघा तुम्ही, एवढ्या सुंदर मुळ्या डेव्हलप झाल्या आहे. कोणत्या सगळ्यात महत्त्वाचं, आता ही मुळी डेव्हलप होत असताना तुम्हाला शंका आली असेल का मी केली असेल आळवणी. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मजूर पण आहे सगळ्या गोष्टी, पण मी ह्या गोष्टीपासून मजुरांना सांगितलं आहे की सगळ्यात महत्त्वाचा खर्च वाचतो. जर तुम्ही ड्रिप ॲप्लिकेशन केलं डायरेक्ट तर खर्च वाचतो, पण जर तुम्ही ह्युमिक क्वालिटीचं वापरणार असाल किंवा आपली H98 आपल्या किटमधलाच वापरणार असाल तरच तुम्ही प्लॉटला आळवणी करू नका, डायरेक्ट ड्रिप द्या. सगळ्यात महत्त्वाचं. आता रिझल्ट तर तुम्ही बघितलेच आहे पूर्णपणे. आज यामुळे एवढ्या डेव्हलप झाल्या म्हटल्यावर आपण प्लॉटला जे काही ह्युमिक आहे हे फक्त एक वेळेस देतो, त्याच्यानंतर प्लॉटला हार्वेस्टिंगपर्यंत कधी आपल्याला ह्युमिक द्यायची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचं कृषी तज्ञ शेती सल्लागार तेच बोललो पहिल्यांदा का देण्यासाठीच बसलाय, तुम्ही फक्त घ्यायचं काम करा. मित्रांनो, आता मार्केटच्या अंदाजाचा विषय सांगतोय, पण त्या आधी मला सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी क्लिअर करायच्या आहे, ज्या की या ढगाळ वातावरणामध्ये होणारा बदल. मित्रांनो, जो काही पाऊस चालू आहे हा संततधार पाऊस चालू आहे आणि पाऊस यावर्षी जास्त सांगितलेला आहे, त्यामुळे प्लॉटची काळजी कशी घ्यायची. आता कंडिशन जर बघितली आपण तर ह्या कंडिशनमध्ये काय काय केलं गेलं पाहिजे प्लॉटला. तर मित्रांनो, आत्ता पाऊस चालू आहे आणि जर तुमचे प्लॉट आत्ता जर महिन्याच्या आत असतील तर सगळ्यात महत्त्वाचं फुलकळी स्टेज सुरू व्हायच्या आताच तुम्ही 400 ग्रॅम कॉपर आणि स्टेप्टो 30 ग्रॅमनी प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी मारायचं आहे. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो, ट्रॅक्टर ब्रँड कंपनीचं इझुकी प्रति 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली. मित्रांनो, हे कॉम्बिनेशन वापरल्यानंतर ड्रिप ॲप्लिकेशनने तुम्हाला कॉन्टॅक्ट किंवा कॉपर किंवा सल्फर काही का होईना तुम्हाला 1 किलो किंवा 1 लिटर तुम्ही सोडून घ्या, जेणेकरून डम्पिंगचा प्रॉब्लेम राहणार नाही. त्यानंतर खालून पाऊस चालू असेल तर वरून स्प्रे देता येत नाही, तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला खालून स्प्रे देता येईल. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आता येऊ मार्केटच्या अंदाजाकडं. आणि जर तुम्हाला वाटत असेल का सर आम्ही तुम्ही या काही प्लॉटसाठी नियोजन केलेलं आहे, संपूर्ण शेड्यूल आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहतं, ते पण नक्की देतच राहतो. आधीचे व्हिडिओ बघा, नंतरचे व्हिडिओ बघा, नुसती मुलाखत राहत नाही, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाते. आता आपण मार्केटच्या अंदाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी मागील अंदाज जो दिला जून महिन्याचा का मार्केट 500, 600, 700 रुपये राहू शकतं. त्याच्यानंतर परत एक अंदाज दिला मे महिन्यामध्ये मी, म्हणजे हा अंदाज दिला तर एप्रिलला, पण मे महिने एक अंदाज दिला का अचानक मार्केट वाढलं. त्यावेळेस मी होतो शिरूरमध्ये, मी सांगितलं बा 1000 क्रॉस झालं पण 1000च्या पुढं काही जाणार नाही, आणि ते गेलं पण नाही. परत 2 दिवसात मार्केट रिवर्स आलं. तर आता कंडिशन अशी आहे का जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जुलै ऑगस्टमधलाच सांगतो फक्त, जुलै ऑगस्टमध्ये मार्केट काय राहील मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं आपण तर ज्या काही नवीन लागवडी असतील, आधीच्या लागवडी असतील, तर आता जे काही मार्केट राहणार आहे हे मार्केट साधारण तुमचं दिवाळीपर्यंत स्थिर राहणार आहे. 300, 400, 500 हे मार्केट तुमचं दिवाळीपर्यंत स्थिर राहणार आहे मित्रांनो. यावर मार्केट जर गेलं तर सगळ्यात महत्त्वाचा परिणाम करणारा म्हणजे तो पाऊस. पाऊस जर वाढवा झाला तर 100% तुमचं मार्केट 1000 क्रॉस करणार, पण कधी पाऊस वाढला तर. पण पाऊस जर कमी राहिला मित्रांनो तर 100% मार्केट तुमचं 300, 400, 500, 250 पासून पुढं मार्केट राहील. तर मित्रांनो, हाच मार्केटचा अंदाज झाला आणि या संदर्भात जर लाईती लागत असेल तर तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सअप करा, आपल्या ऑफिसचे नंबर आहे, त्यांच्याकडनं सगळ्यात महत्त्वाचं प्लॉट रजिस्टर करून घ्या. मी तुम्हाला लागवडीपासून मार्गदर्शन करतो, काढणीपर्यंत देतो, द्यायचंच काम करतो. आणि हे जे काही दाखव आज स्वतःच्या प्लॉटमधून जे दाखवायचं काम करतोय, हे दाखवण्याचं एकमेव कारण असं आहे की नुसतं लोकांना सांगणं मजा नाही, स्वतःच्या घरी आहे की नाही हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज मी स्वतः घरी पण करतोय, घरी दाखवतोय, लोकांचं पण बनवून देतोय. भरपूर माझे शेतकरी बांधव मला सपोर्ट करताय, प्रत्येकाचे मला रिपोर्ट मिळत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ते रिपोर्ट मिळत आहे म्हणूनच मी तुमच्यासमोर कायम कायम येतोय. प्रत्येक शेतकऱ्याला नवीन समोर घेऊन येतोय. प्रत्येक शेतकरी काय सांगतोय तुम्ही ते चॅनलमध्ये बघा, खात्री गॅरंटी.